कांदा निर्यात बंदी उठवली आणि ते उठवताच कांद्यांच्या दरामध्ये आता वाढ झालेली पाहायला मिळते. लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याच्या दरात प्रति क्विंटल तब्बल 520 रुपयांची वाढ झाली आहे. लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याला 1800 रुपये प्रति क्विंटल सरासरी भाव मिळतोय. शनिवारी कांद्याला सरासरी 1280 रुपये इतका भाव मिळाला होता. अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी रईस शेख आपल्यासोबत आहेत. रईस, आपण पाहतोय 520 रुपये कांद्याला भाव मिळतोय, निर्यात बंदी उठवलेली आहे, त्याचे काय परिणाम दिसत आहेत?
श्रद्धा, नक्की गेल्या 2.5 महिन्यापूर्वी जेव्हा केंद्र सरकारने अचानकपणे कांद्यावर निर्यात बंदी केली होती तेव्हापासून कांद्याच्या दरात सतत घसरण होत होती. जो कांदा निर्यात बंदीच्या अगोदर 3000 प्रति क्विंटल भाव ज्या कांद्याला मिळत होते, त्यानंतर कांद्याला सरासरी 1100 700 असा भाव मिळत होता. पण काल जेव्हा केंद्र सरकारने निर्यात बंदी उठवण्याचा निर्णय घेतल्यानंतर आज लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याचे निर्यात सुरू झाल्यानंतर आज कांद्याला सरासरी 1800 रुपये इतका भाव मिळाला आहे. आणि याच शनिवारी याच कांद्याला सरासरी 1280 रुपये इतका भाव मिळाला होता. त्यामुळे आता केंद्र सरकारने जी निर्यात बंदी उठवली आहे त्यामुळे शेतकऱ्यांना थोडासा दिलासा मिळाला आहे. सध्या.
नक्कीच रईस, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.